आम्ही एक विजन तयार केलं, वेगवेगळ्या लोकांशी बोललो की याच्यावर काय सोल्युशन काढता येईल, म्हणून आम्ही लोकांना आव्हान केलं की तुम्ही या, की तुम्ही कुठल्याही पक्षाचे असाल तुम्ही या, पण सजेशन द्या.
आता आपल्यासोबत आहेत संदीप देशपांडेजी, ज्यांच्या विजनमधून हे व्हिजन वरळी ही संकल्पना आलेली आहे. आपण त्यांच्याशी त्यांच्यासोबत बोलून जाणून घेऊया नक्की त्यांचं काय विचार होता हे जेव्हा सादर करत होते तेव्हा.
असं गेले तीन चार महिने आपण वरळीत एक कॅम्पेन राबवतोय की मत मागायला नाही, मत जाणून घ्यायला. हे कॅम्पेन राबवत असताना आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो, मग बी डी डी चाळ असेल, इथल्या ज्या एस आर एच्या झोपडपट्ट्या आहेत त्या असतील, अनेक शाळा आहेत, महानगरपालिकेच्या शाळा आहेत, रस अनेक लोक अनेक वेगवेगळ्या विषयांवर भेटायचे, बोलायचे, सांगायचे, सूचना द्यायचे, काही सुधारणा कशी करता येईल याचं म्हणजे पॉझिटिव्हली पण सांगायचे, काही तक्रारी करायचे. मग आम्ही असा विचार केला की आपण समस्या तर ऐकून घेतोय, त्याचं सोल्युशन काय असू शकतं. मग आम्ही काही अधिकाऱ्यांची चर्चा केली, काही प्रायव्हेट आर्किटेक्ट आहेत त्यांच्याशी बोललो, वेगवेगळ्या लोकांशी बोललो की याच्यावर काय सोल्युशन काढता येईल. आणि एक साधारण एक आम्ही एक विजन तयार केलं त्याच्या माध्यमातून, आणि ते विजन आज आम्ही लोकांपुढे ठेवलेलं आहे. आपलं अजिबात असं म्हणणं नाहीये की हे विजन शंभर टक्के बरोबर आहे, निश्चितपणे याच्यासाठी सुधारण्याचा वाव आहे. म्हणून आम्ही लोकांना आव्हान केलं की तुम्ही या, आपण जे मांडलंय ते बघा, ह्याच्यामध्ये तुमच्या काय सूचना असतील त्या तुम्ही द्या, त्या अजून काय इम्प्रुव्हमेंट करता येईल, अजून काय सुधारणा करता येईल. आणि आपण सर्व पक्षातल्या लोकांना बोलवलं, त्याच्यामध्ये आपण कुठलाही भेदभाव केलेला नाही की तुम्ही कुठल्याही पक्षाचे असाल तुम्ही या, पण सजेशन द्या की काय इम्प्रुव्हमेंट करता येईल. अशा पद्धतीचं विजन आपण वरळीकरांसाठी हे केलेलं आहे.
आज आपण पाहिलं की वरळीकरांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्हाला दिलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय, वरळीकरांच्या अपेक्षा तुम्ही तुमच्याकडनं पूर्ण होतील का?
नाही, निश्चितपणे. बघा कसं असतं, लोकांना माहिती असतं की शंभर टक्के यशस्वी कोणीच होत नाही, शंभर टक्के यश नाही मिळत, काही ना काही एखादं चूक होते, काम राहून जातं सगळं, पण माणूस शंभर टक्के प्रयत्न करतो की नाही लोक बघत असतात, आणि तो शंभर टक्के प्रयत्न मनसेकडनं होताना त्यांना दिसतोय, हे महत्वाचं.
हे निश्चितच. आणि आपण पाहिलं तर गेली पाच वर्ष जे आमदार वरळीकरांना दिसलेही नाही त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात प्रचंड रोष दिसतोय आणि त्याच्या विरोधात तुम्ही आता उभं राहताय असं आम्हाला समजतंय. बघूया ते पुढचं राजसाहेब ठरवतीलच, पण त्या आमदारांना पण आपण इकडे येण्याचं इन्व्हिटेशन दिलेलं.
मी सगळ्या पक्षातल्या लोकांना दिले, म्हणजे इथले स्थानिक आमदार ते आहेत, ते तर आहेतच, पण जे विधान परिषदेचे आमदार आहेत, बाकीच्या पक्षातले लोक आहेत, सगळ्यांना आपण दिले.
आपण बघू शकता की मनसे हा एकच पक्ष आहे जो हे करू शकतो की लोकांसमोर जाताना त्यांचं विजन काय आहे हे लोकांसमोर मांडेल. दोन हजार चौदाला साहेबांनी ब्ल्यूप्रिंटच्या माध्यमातून लोकांसमोर गेले. आज संदीप देशपांडेजी वरळीकरांसमोर विजन वरळीच्या माध्यमातून जात आहेत. आपण बघूया विधानसभेत काय घडतं.